क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त भव्य दिव्य शोभायात्रा संपन्न. याबाबत वृत्त असे की क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले उत्सव समिती 2024 जुने धुळे यांच्या वतीने भव्य दिव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. सदर शोभायात्रेमध्ये क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा प्रतिकृती पुतळा अगदी आकर्षक पद्धतीने सजविण्यात आला होता. डीजे बँड, पारंपरिक नृत्य शोभायात्रेचे प्रमुख आकर्षण होते. तर सदर शोभायात्रेमध्ये धुळे शहरातील संपूर्ण समाज बांधव, फुलेप्रेमी सहभागी झाले. महिला भगिनी देखील मोठ्या संख्येने अगदी उत्साहाने सदर शोभायात्रेमध्ये सहभागी झाले होते. तर यावेळेस अण्णासो हिलाल माडी, हनुमंत वाडिले, डॉक्टर सुशील महाजन, बापू खलाने, गुलाब माडी, गंगाधर माडी, BN Birari, Dilip Appa Deore, Milind Sonawane, प्राचार्य BH Jadhav, Vilas Madi आदी मान्यवर उपस्थित होते. तर सदर शोभायात्रा यशस्वीतेसाठी समितीचे अध्यक्ष श्री प्रमोद खैरनार, समितीचे कार्याध्यक्ष श्री विजय सूर्यवंशी, समितीचे माजी अध्यक्ष श्री राजेंद्र माडी, माजी कार्याध्यक्ष श्री प्रतीक बाबा माडी, श्री एकनाथ दादा माडी, सुनील माडी, राहुल माडी, सुनील जाधव, विजय माडी, गोरख मराठे, भिकन बाविस्कर, संभाजी मराठे, आकाश जगताप, अक्षय माडी, प्रफुल्ल वाघ, हर्षल माडी, सुमित चौधरी, किशोर माडी, महेश बवरे, कपिल माडी, दीपक खलाने, संदीप बडगुजर, भटू माडी, अशोक माडी, राहुल माडी, मंगेश माडी, धीरज माडी, राजेश बिरारी, दर्शन माडी, दुर्गेश जाधव, दिनेश माडी, नितीन घारू आदींनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर संपूर्ण सप्ताहभर विविध कार्यक्रमांचे या ठिकाणी आयोजन करण्यात आले होते. तर आज दिनांक 11 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता जुने धुळ्यातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत मोठ्या संख्येने समाज बांधव यासह अनेक विविध पक्ष संघटनांचे पदाधिकाऱ्यांची देखील उपस्थिती लाभली. तर अतिशय उत्साहात संपूर्ण जुने धुळे परिसरातून भव्य अशी मिरवणूक शोभायात्रा ही काढण्यात आली. सदर या मिरवणुकीची सुरुवात बालगोपाल व्यायाम शाळेपासून जुने धुळे परिसर, गांधी पुतळा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, सरळ बस स्टँड मार्गे महात्मा ज्योतिबा फुले पुतळा या ठिकाणी या मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. तर अतिशय उत्साहात सदर शोभायात्रा काढण्यात आली.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त आज जुने धुळे भागातून मोठ्या संख्येने व जल्लोषाने महात्मा फुले यांची जयंतीनिमित्त रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे व या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात समाज बांधव व फुले प्रेमी यांचा आज मोठ्या प्रमाणात सहभाग झालेला आहे व एकदम चांगल्या रीतीने व वाजंत्री बँड डीजेच्या सुशोभीकरणाच्या पद्धतीने व मान्यवरांच्या अध्यक्षतेखाली आजचा कार्यक्रम एकदम जल्लोषात पार पडण्याचं काम महात्मा फुले जयंती उत्सव समितीच्या वतीने करण्यात आलेलं आहे.
कार्यक्रमानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. पुन्हा सातता या निमित्त आयोजन करण्यात आलं होतं व यावेळेस मिरवणुकीमध्ये महिलांची संख्या एकदम लक्षवेधी होती. मोठ्या प्रमाणात महिलांचा सहभाग व पुरुषांचा, युवकांचा सहभाग या भव्य शोभायात्रेला लाभलेला आहे. ती शोभायात्रा बालगोपाल विज्ञान शाळा येथून सुभाष चौक, गांधी पुतळा मार्गे आग्रा रोड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा व महात्मा फुले पुतळा या इथपर्यंत आजचा हा शोभायात्रेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. व या कार्यक्रमासाठी आज सर्व महात्मा फुले जयंती उत्सव समिती धुळे शहर यांचं अमूल्य असं सहकार्य या कार्यक्रमाला लाभलेलं आहे.